आपण पाहत आहात Satyadarshan News.
Pandharpur Vitthal मंदिराचं गूढ वाढलं. पंढरपुरातील मंदिराच्या गाभाऱ्यासमोर सोळ खांबीजवळील हनुमान दरवाजापाशी एक दगड खचलेला आढळला. तो दगड काढून पाहिला असता त्या ठिकाणी एक तळघर वजा खोली आढळली. या तळघराच्या निमित्तानं पुरातन काळातील काही माहिती आणि रहस्य समोर आली आहे. विष्णू बालाजी रूपातील 3 ते 4 फूट उंची असलेली मूर्ती सापडले. पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने आणि वास्तुविशारद तेजस्विनी आफळे हे तळघर उघडून आत गेले होते. त्यांना भग्न मूर्ती आणि पादुका आढळल्या, त्या त्यांनी बाहेर काढल्या आहेत. विठ्ठल मंदिराजवळील हनुमान गेटजवळ हा दरवाजा सापडला. त्यात प्रवेश केला असता काही बांगड्याचे तुकडे आणि काही नाणी सापडल्याचे पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वहाने यांनी सांगितले. एक खोली सदृश्य वास्तू आढळल्याचे समजले. एक 6 बाय 6 फुटाचे चेंबर आहे. येथे एकूण 6 वस्तू आढळल्या. मातीच्या बांगड्या येथे सापडल्या, तसेच दगडाच्या मूर्त्या सापडल्या. हे तळघर आतून बंदिस्त आहे. त्या पलीकडे काही असेल असे वाटत नाही, तरी याचा तपास केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. 2 मूर्ती भग्न अवस्थेत आहेत, तर एक मूर्ती चांगल्या स्थितीत आहे. पण या मूर्तीची स्वच्छता केल्यानंतर या मूर्ती कोणत्या देवाच्या आहेत किंवा अन्य कसल्या आहेत हे कळणार आहे. या वस्तू पाहिल्या तर साधारण 100 वर्षापूर्वीच्या असू शकतात असा अंदाज लावला जात आहे. पुरातत्व विभागाच्या संशोधनात हे समोर येऊ शकणार आहे.